राम राम, जय खानदेश. आणि आज मी स्पेन या देशमा आले आणि या जागाना नाव आहे विगो फॉर सँतियागो दे कॉम्पोस्तेला. स्पॅनिश नाव आहे म्हणून थोडंसं कठीण आहे आणि जरा मोठं आहे, पण जागा गैरी जास्त सुंदर आहे. तर आपण विगो फॉर सँतियागो दे कॉम्पोस्तेला ही जागा ते फिरणार आहेत, तर चला. म्युझिकना गैरा शौकीन लोक तुमले स्पेनमा दिसतील. आणि बाबा इकडे म्युझिक वाजराना आणि आजीले कोणीतरी याद इराणी, तर आजी इकडे उभी आहे. तर ही जागा तुम्ही देखा की म्हणजे चर्चकडे जावाना रस्ता आहे आणि तो मेन टाउन आहे. आणि तुमले छोटंसं मार्केट आणि रेस्टॉरंटना एरिया सगळा दिसराना असेल की इकडे बरीच गर्दी तुमले देखायला भेटेल. तर या सगळा रेस्टॉरंट वगैरे आहे तिकडे आणि ही गर्दीनी जागा आहे. इकडे चर्च म्हणीसन इकडे थोडी गर्दी येले तुमले दिसराना असेल. आणि थोडा शॉप वगैरे पण आहे तिकडे. आणि हो चर्च देखा तुम्ही कितला सुंदर आहे, म्हणजे एकदम अप्रतिम जागावर मी आता झाले. एकदम उंच आणि एकदम जुना आणि गैरी सुंदर अशी जागा आहे. आणि तेना शेजारनी गली तुमले दिसरानी असेल की म्हणजे सगळ्या काही गोष्टी जुन्या आहेत आटे. वाव, सुंदर अशी जागा आहे. आणि हे टाउन तुम्ही देखा, या बिल्डिंगा तुम्ही देखा, खाली शॉप आहेत आणि वरे लोकसने रावानी जागा आहे. सुंदर असं त्यासने बनायले. आणि स्पेन या देशमधलं विगो शहर आहे फिरासाठी. आम्ही चारी पाच जण येले आणि तुमले दिसणार असतील. आणि या सगळा पोरं मराठी आहेत, तीन जण आणि हा एक बुरं पालकात नेले काय माहिती. आणि मला वाटतं अस्वल बिस्वल दिसन जायरानी का काय, पण कुत्रे आहेत तीनकडे. या स्पॅनिश लोक खरंच विचित्र आहेत. दुसरी गलीमा मी झाले की जिकडे बी सगळा शॉप वगैरे तुमले देखायला भेटतील. आणि मी इकडे आता झाले की जिकडे शॉप बी आहेत आणि रेस्टॉरंट वगैरे बी आहेत. म्हणजे इकडनं रेस्टॉरंट फक्त खावा प्यावाना नाही राहतस की जिकडे दारू वगैरे बी राहत की तुमले दिसरा नेशीन वाईन शॅम्पेन. आणि इकडनं फुकणं फाकणं या लोकांसाठी नॉर्मल आहे. म्हणजे इकडे दाखलाच पाहिजे मोठा लंग काय कस काय कोण अलाउड करस काय माहिती. म्हणजे असले सगळा जण सिगरेट फुकताना तुमले इकडे दिसतील. म्हणजे या लोकच ना ज्या शोक पाणी येत ना दारू प्यावाना सिगरेट फुकाना तेसले गैर चिल वाटस. पण ज्या लोक त्यांना आहारी चांगले झालेत ना तेसले समजस की यार दिसाले गैर चांगलं दिसस बुवा, ते प्रोफेशनल दिसस, पण ती गैरी खराब गोष्ट आहे, त्यातडून निघू नाही शकतस. तर आपण पहिलेच तेनमानी जावा. तर या दारू सिगरेट ना या खराब सवयी येतेस ना की आपण त्या कधीच शिकायला नाही पाहिजे असनाकडून. बाकीना गोष्टी शिकासारख्या आहेत, त्या आपण शिकू शकतस आणि ते आपण अप्लाय पण करू शकतस, पण त्या गोष्टी नाही. आणि तो चर्च सोडीसन मी पुढली गली माती झाले तुमले दिसरा नाही की सुंदर अशी जागा आहे ही. तर तुम्ही इकडे देखा की इकडे सगळा रेस्टॉरंट वगैरे तुमले देखायला भेटतील. आणि रस्तावरलं स्ट्रीट शॉप आहे, म्हणजे ते बी असं आहे की जिकडे सँडविच वगैरे भेटतस की म्हणजे आपल्याकडे जसा वडापाव वगैरे भेटतस ना तसा. आणि तुमले ती सँडविच विकणारी दिसरानी असेल की म्हणजे इतली सुंदर ती आहे, तिथलंच सुंदर तिने प्रिपरेशन करेल सगळं काही. वाव, अप्रतिम आहे त्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आणि त्यांना मध माझे मीठ तुमले दिसराना ना ते प्रोशुत्तो आहे की म्हणजे एक पोर्क मीट येते आणि वेगवेगळ्या ब्रेड आहेत इकडं ना युरोपना. आणि जसं आपला शेंगदाणा फुटाणा ऐकतस ना एष्ट्यास बस तसं आहे ना त्या काही गोष्टी विकिरानात की म्हणजे सॉसेज आहेत त्या. इकडे दोन मोठ्या गल्या आहेत आणि तुम्ही हा टाउन देखा, अप्रतिम अशी जागा आहे की म्हणजे पुढे जी गर्दी आहे ना ती तुम्ही देखू शकतास त्या मार्केटमा की पुरं म्हणजे भरेल आहेत त्या गल्या, ज्या बी दोन्ही गल्या आहेत ना त्या भरेल आहेत. सुंदर अशी जागा आहे.
अप्रतिम. आणि या बिल्डिंगा देखा, म्हणजे गैऱ्या जुन्या अशा बिल्डिंग आहेत. इकडे पण तुम्ही देखू शकता. तिकडे तर म्हणजे ना बिल्डिंग ना सालटा निघणं चालू झाले की इतली जुनी बिल्डिंग आहे ती. आणि रचना देखा तुम्ही या बिल्डिंगासनी, अप्रतिम. आणि इकडे सगळ्या रेस्टॉरंट वगैरेच आहेत की म्हणजे खावा प्यावासाठी खरंच गैरा येड्यात लोक आटे. आणि तुमले दिसरा नशीन की म्हणजे गल्यान गल्या रेस्टॉरंट नाही आहेत की इकडे बी तुमले खाली दिशीन की या सगळ्या या रेस्टॉरंटनाच एरिया आहेत. आणि ह्या जागावर कुत्रासनं बी गैरे जास्त येड आहे. कुत्रासनं अंगवर गोंदानं आणि बालसले कलर मारानं, म्हणजे जशी की हे पोर जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे बऱ्याच पोरी तुमले असा दिसतील आडे. तर या दोन गल्या या शहरना मेन गल्या आहेत आणि या ज्या दोन खांबा आहेत ना मधला, तटून त्या गल्या डिवाइड व्हायलेत की तुमले तटे गैरी जास्त गर्दी दिशीन दोन्ही गल्यास आणि गैऱ्या लंब्या अशा गल्या आहेत त्या तुम्ही देखू शकतास. तर तुमले दिसरा नशीन की म्हणजे एकदम सुंदर असं मार्केट टाउनवर मी आता झाले आणि मी फिरानू. आणि तुम्ही असना रोड देखा की म्हणजे जितली प्रशंसा करसू मी तितली कमी आहे या रोडसनी. कितली अप्रतिम अशी जागा आहे. जशा फरच्या आपण बसाडतस ना गावकडे, तर तशा फरच्या असनी रोडवर बसाडेलेत. तर म्हणजे ना दुकानसमधून तर बाहेरपर्यंत सारख्या फरच्या तुमले देखायला भेटतील. आणि तुमले ठिकठिकाणी म्युझिक ना शौकीन लोक आटे देखायला भेटतील की म्हणजे कोणले ना कोणले काही ना काही वाजता जेस, म्हणजे की त्यात ज्या म्हातारा लोक आहेत ना त्या गैरा जास्त शौकीन आहेत की आता तेच ना काम बी गैरे हुई झाले, आयुष्य जगाय जायले, तर त्या ते तेच ना वाला शौकसाठी म्हणजे तेच ना खुशीसाठी त्या काहीतरी करतस. तर तुमले दिसरा नशीन की बाबा इकडे एक म्हणजे एक कला आहे यार की काहीतरी वेगळं आहे की म्हणजे तोंडवर एक वाजानं, हातवर वाजानं आणि पायवर पण त्या पोरसला नाचाडानं, म्हणजे खरंच कलापेक्षा कमी नाही आहे. आणि तुमले दिसरा नशीन की छोटीशी क्युटी येतील मम्मी बरोबर येले की इकडे या ज्या कुत्राच लेली संदेशनी मम्मी येले ना बाई ना बेकार काम आहे. तर एकदम सुंदर अशी जागावर त्या लोक फिरायला येलेत आणि तटेच मी बी येले आणि तुमले दिसरा नशीन. तर या गलीमधून मी आता येले की म्हणजे अर्धी गली चालत येले. आणि जर तुम्ही इकडे देखशात तर म्हणजे सेम सेम गल्या तुमले देखायला भेटतील, फक्त एक एक ही मेन गली आहे आणि ज्या तिले कनेक्टेड गल्या आहेत त्या थोड्या छोट्या छोट्या आहेत. तर तुमले दिसरा नशीन की म्हणजे सुंदर असं तेसनी फुलं वगैरे एकदम सजाडेले की झाडं वगैरे आहेत. म्हणजे रोड बांधा तर बांधा पण झाडं वगैरे आणि कापात तर असं म्हणजे या लोक आहेत. सुंदर अशी जागा आहे तुमले दिसरा नशीन. आणि कचरा अजिबात दिसणार नाही, त्यानं कारण असं आहे की ठिकठिकाणी डस्टबिन वगैरे आहेत की म्हणजे कचरा फक्त त्यांनाच फेकाईन, दुसराकडे कुठेच नाही. आणि या बिल्डिंग्स वगैरे तुम्ही देखा आणि तिकडे सगळा पहाड वगैरे तुम्हाला देखायला भेटते. जागा गैरी सुंदर आहे पण ऊन गैर जास्त लागराना आणि गरम बी राहणं म्हणजे एकदम उष्ण अशी जागा. जर तुम्ही युरोपमा येशात तर बऱ्याच जागा तुम्हाला तशाच देखायला भेटतील की म्हणजे जिकडे गरमच राहील, म्हणजे इथलं ऊन पडस इकडे की यार तुम्ही म्हणशात की आपलं जळगाव, धुळे आणि आपलं जे मराठवाडा आहे ना आपला शेजारनं, बस तसंच तपस. इकडे मेन गली म्हणजे संपेले, संपेल नाही म्हणता येणार की इकडे दुसरी गली कनेक्ट व्हायले त्याले. आणि जर तुम्ही देखशात ना मेन रोडवरच तेसनी ओपनवर ATM लाई दिले की म्हणजे असं कॅबिन वगैरे काही नाही की जिकडे म्हणजे कॅमेरा राहते, प्रायव्हसी राहील नाही की म्हणजे डायरेक्ट रोडवर तेसनी लाई दिले आणि तिकडे काही सिक्युरिटीनी गरज नाही वाटत तेसले की म्हणजे असा उद्देश आहे.
आणि तुम्ही देखू शकतास की हाईच ती गली आहे जिकडून मी आता येले. तिकडे एक सुंदर असा स्टॅच्यू तेसनी लायले, जो की वरते पॉईंट करा ना काहीतरी. हाई गली तुम्ही देखा की म्हणजे एकदम लंबी अशी गली आहे की साली ते सरा नावच लिहिन राणी, म्हणजे तिनावर चालाना पहिलेच मला धाक पड राना की इथलं चालीस आणि खरंच लंबा घुशीत असू मी की म्हणजे गली देखा यार तुम्ही, म्हणजे धाकल्या गल्या बनावा ना मधमा सर्कल कर देऊ, म्हणजे जानवर नियत माणूस न चालानी. पण आई देखा तुम्ही की येसनी डायरेक्ट हाई गईच करेल नाही आहे. गल्यास मा एक तर चढती रही, एक तर उतरती रही, पण गल्या साल्या धाकल्या राहवातच नाहीत. म्हणजे इतल्या मोठ्या मोठ्या गल्या आहेत ना की म्हणजे माणूस चालतानाच अप्रेरित होई जाई की साला इतला दूर भिडसू कस काय बुवा मी, म्हणजे इतल्या लंब्या गल्या आहेत त्या. आणि छोटंसं मार्केट इकडे लायले तेसनी की जिकडे सगळा सॉव्हिनियर वगैरे, म्हणजे की आपण जठे येले तटली ओळख आपण लिहा आणि त्यांना मॅग्नेट आहे त्या. तर इकडे तुमले दिसणार असेल की म्हणजे यसनी पायऱ्यासवरच एक छोटं मार्केट लाई दिले, छोटा ग्लास वगैरे आणि एकदम युनिक गोष्टी की ज्या लाकडापासून वगैरे बनायला. तर तुम्ही देखू शकता, सुंदर अशी जागा आहे. आणि इकडे खालीच रेस्टॉरंट ना वगैरे एरिया आहे. इकडे सगळा रेस्टॉरंट वगैरे तुम्ही देखू शकता इकडे. तर आपलं स्पेन या देशमधलं विगो फॉर सांतियागो दे कॉम्पोस्तेला हाई शहर तुमले कसं वाटलं कमेंटमा नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मा आपण लवकरच भेटसू. जय खानदेश.